कंपनीच्या माध्यमातून आज आपण इथं जमलेलो आहे. आज गेल्या सात वर्षापासून ही कंपनी मार्केटमध्ये. ही कंपनीची प्रोफाईल सांगायची ठरली तर कंपनीचं नाव Riyansh Multitrade private limited आहे. हे छोट्याशा खेड्यागावामधनं म्हणजे संगमनेर प्रॉपर संगमनेरपासून एक चार किलोमीटरवरती घोलेवाडी म्हणून गाव आहे. त्या घोलेगाव घोलेवाडी गावामधनं या Riyansh Multitrade private limited ह्या कंपनीचा जन्म झालाय, स्थापना झाली आहे गेल्या सात सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी. सात सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी या कंपनीमध्ये कंपनीची स्थापना झाली आहे. आज कंपनीला सहा वर्ष झालेत, कमीत कमी सहा वर्ष पूर्ण झाले, सातवं वर्ष कंपनीला चालू आहे. कंपनीकडं आज नाही म्हणता म्हणता कमीत कमी पंधरा लाखापेक्षा जास्त ऑनलाईन आणि ऑफलाईन व्हिडिओचे रिझल्ट आहेत. किती? पंधरा लाख. पंधरा लाखापेक्षा जास्त आज कंपनीकडं व्हिडिओच्या माध्यमातून रिझल्ट आहेत. दुसरी गोष्ट, कंपनीचं स्वतःचं कोऑपरेटिव्ह ऑफिस संगमनेरमध्ये आहे. स्वतःचं एक कोऑपरेटिव्ह ऑफिस संगमनेरमध्ये. कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आपल्या राजस्थान जयपूरमध्ये, स्वतःचं एक ऑफिस आहे, स्वतःचं वेअर हाऊस आहे, स्वतःचं कंपनीचे जे <clears throat> कंपनीचे चार टूर झालेत, दोन थायलंड, दोन इंटरनॅशनल टूर झालेत, दोन डोमेस्टिक टूर झालेत. डोमेस्टिक टूरमध्ये गोवा आणि जयपूर झालेत. थायलंड टूरमध्ये पहिल्यांदा दोन वेळेस थायलंड आणि दुबई झाले. आता परत दुसऱ्या वेळेस कंपनीने थायलंड आणि दुबई लावलीत. आता थायलंडमध्ये इंटरनॅशनल मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल शंभर, दोनशे, पाचशे याच्या व्यतिरिक्त थायलंड टूरमध्ये किंवा इंटरनॅशनल टूरमध्ये कोणी कोणाला नेत नाही. आपल्या कंपनीमध्ये मागच्या थायलंड टूर टूरमध्ये कमीत कमी एक हजार सातशे एकोणसत्तर लोक विनर झालेत. किती? एक हजार सातशे एकोणसत्तर लोक विन झालेत. आणि आता कंपनीनी दुबई टूर लावला होता. त्या दुबई टूरमध्ये मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही जूनमध्ये गेलो होतो कमीत कमी फक्त दोनशे लोक होते दुबईमध्ये. किती होते? दोनशे. आता कंपनीने विन केले दोन हजार एकशे एकोणसत्तर लोक. अशा कंपनीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे की नाही झाले पाहिजे? आणि जेवढे लोक विन केलेत सगळे गोर गरीब खानदानातले गोर गरीब आपल्यासारखे काम करणारे लोक विन करून इंटरनॅशनल टूरमध्ये प्रत्येकाचं स्वप्न असतं, असतं की नसतं?
हो.
विमानात जायचं, परदेशात जायचं, फिरायचं, कुठेतरी बाहेर जायचं. आपण रात्रंदिवस काम वगैरे सगळं करतोय, पण हे सगळ्यांचे स्वप्न साकार कोणी केले? Riyansh Multitrade private limited या कंपनीने केले. त्याच्यानंतर कंपनीकडे आज कंपनीमध्ये अकरा डायमंड आहेत. किती? अकरा डायमंड आहेत. अकरा करोडपती आपल्या कंपनीमध्ये. किती कंपनीमध्ये? अकरा करोडपती आहेत. नऊ लक्झरीज कार आहे आपल्या कंपनीमध्ये. नऊ मर्सडीज, ऑडी यासारखे नऊ लक्झरीज कार आहेत. कंपनी मोठ्या लेवलला ग्रोथ करते, मोठ्या लेवलला. कंपनीचं व्हिजन काय आहे? येणाऱ्या नेक्स्ट जनरेशन पर्यंत आपल्याला हे प्रोडक्ट पोहोचवायचंय. काय करायचंय? नेक्स्ट जनरेशन पर्यंत आपल्याला हे प्रोडक्ट पोहोचवायचंय. यासाठी कंपनीचे तत्पर लागन तेवढे प्रयत्न चालू आहेत. फक्त आपली साथ पाहिजे कंपनीमध्ये. काय पाहिजे? आपली मेहनत, आपली साथ, आपलं एज्युकेशन. आपण कंपनीला कुठेतरी हातभार लावायचंय. मला एक सांगा, आजपर्यंत आपण जे जे काही केलंय, आपण ज्या ज्या लोकांना प्रोडक्ट दिलंय त्या प्रोडक्टमुळे कोणाचे नुकसान झाली का हो?
नाही.
लोकांनी आशीर्वादच दिलाय ना आपल्याला. मग ज्या कंपनीच्या माध्यमातून आशीर्वाद भेटतोय त्या कंपनीच्या मालकासाठी आणि कंपनीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे की नाही झाले पाहिजे? त्यानंतर आपले कंपनीचे जे प्रमोटर आहेत मिस्टर मधुकर वसंत जाधव सर, हे कंपनीचे सीएमडी आहेत. या कंपनीच्या मालकाला कमीत कमी अठरा वर्ष डोर टू डोर मार्केटिंगचा अभ्यास आहे. किती? अठरा वर्ष डोर टू डोर मार्केटिंगचा अभ्यास आहे. सहा वर्षापासून, गेल्या सहा वर्षापासून त्या कंपनीमध्ये डायमंड आहे. काय डायमंड आहे. आणि आता आपली जी कंपनी, त्या कंपनीमध्ये ऑनर म्हणून, सीएमडी म्हणून काम करतात ते. ते आहे सीएमडी, पण त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, काय? तुम्ही जे काम करताय सगळे लोक, हे सगळे लोक कोण आहे माहिती का? तुम्ही कंपनीचे मालक आहेत. कोण आहे? तुम्ही कंपनीचे मालक आहे. आणि सर म्हणता की मी स्वतः सेवक आहे. तुम्हाला हा सेवक कधीही कोणती गोष्ट कमी पडू देणार नाही. अशा हॉनरेबल रिजनेबल सीएमडी साठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे. कंपनीचं मिशन, कंपनीचं विजन लॉंग आहे. फक्त काय माहिती का, आपण तेवढे तत्पर झालं पाहिजे. आपल्या प्रोडक्टमुळे कोणाची नुकसान होत नाही. लोकांना आशीर्वाद भेटतोय. सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, आज आशीर्वाद भेटणं गरजेचं आहे. आशीर्वाद कमवायचे मार्ग आहेत काय मार्केटमध्ये? आज सगळं कमवू शकतो पण आशीर्वाद कमवू शकत. आशीर्वादासाठी कोणाचं तरी चांगलं करावं लागतं. आणि आज ते लोक पण नाही राहिलेत का दोन रुपये देऊन आशीर्वाद देतील. आज स्कॅनर लावतात, शंभर द्या म्हणतात, दहा रुपये नकोय. विचार करा आज किंमत किती. ठीक आहे, मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर रियाज. आता याच्यानंतर आपण आपल्या कंपनीचं, तुम्ही सगळ्यांनी प्रोडक्ट वापरलेत का? येस. प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट कसे आलेत? चांगले आलेत ना? कोणाला साईड इफेक्ट झालाय का? नाही ना? त्याच प्रोडक्टची इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आमच्या great great lady dashing leader आपले शुभांगी माने मॅडम यांना इन्व्हाइट करतो. त्यांचा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलं जातं.
धन्यवाद सर, खूप छान माहिती सांगितली सर. प्रोफाईल खूप छान घेतली सर, एकदम छान.